पाऊस पडल्यावर कॉन्टॅक्ट बुरशीनाशक धुवून जाते का, हा जो प्रश्न आहे याचं वेगवेगळं उत्तर आहे. एक असं हो किंवा नाही असं उत्तर नाही देता येणार. <clears throat> सर्वप्रथम तुमची बाग कोणत्या अवस्थेत आहे हा महत्त्वाचा मुद्दा असतो. दुसरा मुद्दा असतो तुमची पाऊस किती पडला आहे. आपण स्प्रे जे असतात आपण हे खालच्या बाजूने पण उड उडतात, म्हणजे आपला स्प्रे जो असतो तो खालून वर जात असतो. तर पानांची खालची बाजूवर आपली मेजर कव्हरिंग असते आणि वरून पण थोडासा पडत असतो. तर अशा पाऊस किती पडतो त्यानुसार वरच्या बाजूचा काही प्रमाणातली बुरशीनाशक धुवून जाऊ शकतात, पण त्याचा इफेक्ट कमी होतो का, तर तसं काही नाही. आणि आपण नाजूक अवस्थेमध्येच डबल फवारणी मोठ्या पावसानंतर सांगितलेली आहे, ती पण सकाळी जर स्प्रे झाला असेल तर संध्याकाळचा फवारणी आपण सांगतो. तर ती सांगायचा उद्देश काय असतो, याच ग्रुपची बहुतेक त्या दिवशी आपण क्लब हाऊसवर चर्चा झाली त्यावेळेस मी ते एक्सप्लेन केलं होतं का बागेमध्ये आपण सकाळी कॉन्टॅक्ट बुरशीनाशक जर फवारलेलं आहे तर तिथलं बुरशीनाशक लगेच धुवून गेलं म्हणून आपल्याला सेप सेकंड फवारा नाही घ्यायचा संध्याकाळी. आपल्याला सेकंड फवारा का घ्यायचा आहे, तर सकाळची बागेतली अवस्था ही वेगळी होती आणि संध्याकाळपर्यंत तिच्यामध्ये नवीन वाढ झालेली असते आणि जो भाग नवीन वाढलेला असतो त्याच्यावर कुठल्याही कॉन्टॅक्ट बुरशीनाशकची कव्हरिंग नसते, म्हणून आपल्याला तो संध्याकाळचा फवारा घ्यायचा असतो. हा दुबार फवारा फक्त आणि फक्त फ्लॉवरिंग किंवा फेलच्या आधीच्या अवस्थेमध्ये आपण सांगतो. त्याच्यानंतरच्या अवस्थेमध्ये सेकंड स्प्रे शक्यतो नाही घेतला तरी काही अडचण येत नाही. हा आमचा चार पाच वर्षापासूनचा अनुभव आहे आणि बऱ्याच बागांना घेता पण येत नाही. तर ही जी नाजूक अवस्था असते जिथे आपलं नुकसान जास्त होतं आणि जिथे वाढीचा वेग खूप जास्त असतो तिथे ह्या दुबार फवारणी घेतली पाहिजे. आता याच्यामध्ये काहींचा असा एक प्रश्न बघितले मी वरवर काहीतरी का अंधार पडल्यानंतर फवा रात्री पाऊस पडला तर कधी करायचं, तर शक्यतो रात्री झाडं सुकत नाही. एकदा अंधार पडल्यानंतर किंवा संध्याकाळचा पाऊस रात्रीपर्यंत जर गेला आहे तर त्यावेळेस रात्री काही जमत बसायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी एक एक साडेसात आठच्या अगोदरच फवारा आटपून जाईल अशा पद्धतीने नियोजन करायचं.